पुण्यामध्ये 2 दिवस या पालख्यांचा मुक्काम असतो. याच पार्श्वभूमीवर पुणे पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. मोठ्या संख्येनं भाविक दर्शनासाठी येत आहेत. ज्या ठिकाणी पालख्या मुक्कामी असतात त्याच ठिकाणी पोलिसांचा चांगला बंदोबस्तही पाहायला मिळतोय. सुरक्षेच्या दृष्टिकोनामधनं काय तयारी आहे याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी sachin jadhav यांनी.
पुण्यात संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराजांच्या पालख्या 2 दिवस मुक्कामी आहेत. त्या पार्श्वभूमीवर आपण पाहतोय की मोठ्या संख्येने भाविक जे आहेत ते दर्शनासाठी बाहेर पडत आहेत. एकूणच या ठिकाणी काल आणि आज 2 दिवस या पालख्या असल्यामुळं पोलिसांचा मोठा बंदोबस्त आहे. नेमका हा बंदोबस्त शहरात आज उद्या कसा राहणार आहे हे आपण जाणून घेणार आहोत.
ॲक्च्युली कालपासूनच पालखी संत ज्ञानेश्वर महाराज आणि तुकाराम महाराजांची पालखी पुण्यामध्ये आहे. काल रात्री मुक्काम होता, आज मुक्काम आहे. उद्या पालखीचा मार्गक्रमण आज पुणे सिटीच्या हद्दीतून होणार आहे. परवा पालखी हे जाईल ग्रामीणच्या हद्दीमध्ये जवळपास जाईल. म्हणजे काही पालख्या उद्या जातील, काही परवा जातील. यासाठी एक मोठ्या प्रमाणावर बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये 4 अप्पर पोलीस आयुक्त दर्जाचे अधिकारी आहेत, 10 DCP आहेत, जवळपास 20 ACP दर्जाचे अधिकारी आहेत, 128 PI आहेत, then 513 PSI API आहेत. त्याचबरोबर एकूण कॉन्स्टेब्युलरी 6,000-6,500पर्यंत कॉन्स्टेब्युलरी आहे, 1200 होमगार्ड आहेत.
कॅमेरामन किरण काजळेसह Sachin Jadhav, Saam TV news, Pune.